Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी येथील तनपुरे साखर कारखाना चालू करण्यासाठी बाह्यशक्ती नको. तालुक्यात सक्षम माणसं आहेत, त्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्र यावं. स्वच्छ प्रतिमेचे संचालक निवडावे. त्यांनी शनी शिंगणापूर येथे शनिदेवाच्या डोक्यावर हात ठेवून निस्वार्थ कामाची शपथ घ्यावी. कारखान्याची निवडणूक बिनविरोध करावी, अशी भावना सभासदांनी शेतकरी मेळाव्यात व्यक्त केल्या. राहुरी येथे काल डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीतर्फे कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सभासद ताराचंद गाडे होते. कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ, अरुण कडू, अजित कदम, पंढरीनाथ पवार, सुखदेव मुसमाडे, ज्ञानेश्वर कोळसे, भरत पेरणे, अनिल जाधव, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, बाळासाहेब खुळे, विलास शिरसाट, विजय कातोरे, माजी संचालक गंगाधर तमनर, बाळासाहेब पेरणे, नारायण टेकाळे, चंद्रकांत कराळे, आप्पासाहेब ढुस, बाबासाहेब देशमुख, विनायक भुसारे, बाळासाहेब उंडे, भगवान गडाख, सुभाष डवले, कांतीराम वराळे, संभाजीराजे तनपुरे, सुधाकर शिंदे, वसंत गाडे, संजय पोटे, राजेंद्र लांडगे आदी उपस्थित होते. यावेळी कारखाना चालू व्हावा, कारखान्याला ऊर्जित अवस्था आणावी, गतवैभव प्राप्त व्हावं, मागील संचालक मंडळाने चुका केल्या, त्यांनी स्टॅम्पवर हमीपत्र देऊन कारखान्याच्या कर्जाच्या पुनर्गठनासाठी स्वतःची मालमत्ता जामीन दिली, त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेतून कर्जवसुली व्हावी यासाठी न्यायालयात जावं, मागील निवडणुकीत कारखाना कर्जमुक्त करण्याच्या वल्गना करण्याचं अपयशी ठरलं, त्यांना निवडणूक लढवण्याचा नैतिक अधिकार नाही, असं उपस्थितांनी म्हटलंय.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.